नमस्कार, आज आपण साडीतून शिल्लक राहिलेल्या कापडापासून म्हणजे साडीपासून खूप छान असे बांगड्या ठेवण्यासाठी बॉक्स तयार करणार आहोत, कापडी बॉक्स. त्यासाठी मी येथे साडी घेतलेली आहे. या साडीच्या कापडापासून मी खूप छान असे तोरणसुद्धा तयार केलेले आहे व त्याचबरोबर पर्ससुद्धा तयार केलेले आहे, ताटावरचा रुमालसुद्धा तयार केलेला आहे. हे पहा, या दोन्ही यांचा वापर करून आपण खूप छान असे आज बॉक्स तयार करूया सोप्या पद्धतीने घरच्या घरी. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा साडीचा चौकोनी तुकडा शिल्लक राहिलेला आहे, तो आपण कट करून घेतलेला आहे. हे जे हा फॉर्म आहे हा साडी किंवा ड्रेसमध्ये येतो, तोच मी येथे वापरत आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी आज बांगड्यांसाठी बॉक्स तयार करणार आहोत. 15 इंच याची उंची घेतलेली आहे व रुंदी 9 इंच अशी घेतलेली आहे. अशाच आपण पट्ट्यासुद्धा 3 इंच व उंची 9 इंच अशी घ्यायची आहे. त्याच मापाचे आपण कापडसुद्धा तसेच कट करून घ्यायचे आहे. घरच्या घरी खूप छान असा आपण बांगड्या ठेवण्यासाठी बॉक्स तयार करणार आहोत. हा बॉक्स तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. त्याला आपण व्यवस्थित असे हुक वगैरे करायचे आहेत, जेणेकरून बांगड्या बाहेर पडू नयेत किंवा चिटकवण्यासाठी आपण चेन वगैरे बसवायची तरीही याला बसवता येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बॉक्स तयार करू शकता. हे पहा, हे कापड मी घेतलेलं आहे व हा फॉर्म बरोबर कापडाच्या मधोमध ठेवलेला आहे आणि आपण आता याला अशी टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे आपण. याचा वापर आपण साईडच्या पट्ट्यांसाठी करणार आहोत. हे पहा, हे असं आपण साईडच्या पट्ट्यामध्ये दुमडून ठेवून पाहायचे आहेत, बरोबर बसत आहेत. आपण हे कापड कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पट्ट्यांना हे कापड पुरलं पाहिजे असं आपण कापड येथे कट करून घेणार आहोत व या पट्ट्या शिवून घेणार आहोत. चला तर आपण हा फॉर्म याच्यामध्ये ठेवून हे शिवून घेऊया. आपल्याला साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये असे कागद येतो, तो कागद आपण असाच ठेवायचा. कागद आपल्याकडे ठेवल्यानंतर ना आपल्याला तो पर्समध्ये किंवा पायपुसणीमध्ये किंवा ताटावरच्या रुमालामध्ये वापरायला उपयोगी पडतो. त्यामुळे असे कापड आपण कागद आपण फेकून न देता तसेच ठेवले तर आपल्याला त्याचा उपयोग होतो. हे पहा, आपण याला टीप देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडनी याला टीप द्यायची आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, ही वरची बाजू आपण तीही व्यवस्थित अशी किनारीची साईड दुमडून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण बांगड्या ठेवण्यासाठी बॉक्स तयार करायचा आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मेकअपचे साहित्य ठेवण्यासाठी व ज्वेलरी ठेवण्यासाठी कॅरी बॅगपासून खूप छान असे स्टँड तयार केलेले आहे व कापड व जुन्या बांगड्यांपासून हेअर क्लिप ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान असे स्टँड आपण तयार केलेले आहे, कापडी स्टँड, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण हे चौकोन शिवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता तो जो कागद आहे तो आपण मधोमध ठेवलेला आहे, म्हणजे याला अशी कडकपणा येण्यासाठी आपण तो कागद इथे वापरलेला आहे. तुमच्याकडे कॅनव्हास असेल तर तुम्ही कॅनव्हाससुद्धा वापरू शकता. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण आज हा बॉक्स तयार करणार आहोत, कापडी बॉक्स. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक बरेच कापड राहिलेले असते, ते आपण फेकून देतो. ते फेकून न देता त्याचे रियूज कसे करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे चिटकवण्यासाठी आपण घेतलेलं आहे. याचे आपण 2-2 इंच किंवा 4-4 इंचाचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत दोन्हींचे व ते आपण येथे एक विरुद्ध दिशेला शिवून घेणार आहोत. हे पहा, आपण एक सरळ बाजूला शिवायचा आहे व एक उलट्या साईडला शिवायचा आहे. तुम्ही पाहू शकता, हा आपण वरच्या बाजूला शिवत आहोत, त्याचा मध्यभाग घ्यायचा आहे व इथे हा शिवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं दुसरा आपण पलीकडच्या बाजूला आतील बाजूने शिवायचा आहे. एक बाहेरच्या बाजूला शिवायचा व एक आतील बाजूला शिवायचा, म्हणजे बरोबर आपल्याला ते बसवता येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला बंद पण शिवू शकता. मी याला नंतरनं बंदसुद्धा शिवणार आहे. मी दोन्हीही तुम्हाला इथे शिवून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे आपण असे शिवून घ्यायचे आहे. हे आपल्याला चिटकवण्यासाठी लागणार आहे. आता आपण हे ज्या पट्ट्या शिवलेल्या आहेत त्या पट्ट्या इथे बरोबर मध्यभागी शिवून घ्यायच्या आहेत. चला तर आपण त्या पट्ट्या मध्यभागी शिवून घेऊया. हे पहा, खडूने आपण याला मार्किंग करून घ्यायचे आहे व त्यानंतरनं त्या पट्ट्या आपण येथे शिवून घ्यायच्या आहेत. हे पहा, दोन्ही साईडला पण मार्किंग केलेली आहे. हे पहा, हे अशी पट्टी शिवून घेतलेली आहे. आता आपण ही पट्टी दोन्ही बाजूने शिवायची आहे. अर्धी एका साईडला शिवायची व पलीकडची बाजू दुसऱ्या साईडला ही अशी शिवून घ्यायची आहे. व जे एक्स्ट्राचं कापड राहिले ते तुम्ही कट करू शकता किंवा दुमडू शकता. मी इथे दुमडून घेणार आहे, कट केलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आपण या साईडला सुद्धा दुसरी पट्टी शिवून घ्यायची आहे. पहा, इथे मार्किंग केलेले आहे, येथे आपण ती दुसरी पट्टी शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी फ्रीज कवर व मिक्सर कवरसुद्धा आपल्या चॅनलवरती शिवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दरवाजासाठी, कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, मणी व लोकरीचे तोरण, चहाच्या कपांपासून आपले जे कागदी कप असतात त्या कपांपासून तोरण, त्याचबरोबर जुन्या बांगड्या व ब्लाऊज पीसपासून वॉल हँगिंग व दरवाजासाठी तोरण, असे बऱ्याच प्रकारचे तोरण मी तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हा पहा, हा आपला बॉक्स तयार झालेला आहे. यामध्ये आपण बांगड्या ठेवणार आहोत. मी याला येथे आपण हे जे चिटकवण्यासाठी तयार केलेलं आहे येथे एक पट्टीसुद्धा मी शिवून घेत आहे.
व त्या पट्टीलाही असं चिटकवायचं जे आहे ते चिटकवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही मी अशी पट्टी येथे शिवून घेतलेली आहे. चला तर आपण यामध्ये बांगड्या ठेवूया. तुम्ही बांगड्यांच्या स्टँडमध्ये सुद्धा बांगड्या ठेवू शकता किंवा अशा सुट्ट्यासुद्धा बांगड्या ठेवू शकता. यामध्ये आपल्या बऱ्याच बांगड्या बसून जातात किंवा एखाद्या पुठ्ठ्यामध्ये किंवा पेपरमध्ये सुद्धा व्यवस्थित फोल्ड करून बांगड्या ठेवू शकता. हे पहा मैत्रिणी, अशा एवढ्या बांगड्या आपल्या इथं बसलेल्या आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा व आपले व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, हे अशा आपण चिटकवण्यासाठी केलेलं आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.